नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या टू यमी फॉर टमी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत त्याचं नाव आहे गोळ्याची आमटी. तर बघूया आपल्या या आमटीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. गोळ्याच्या आमटीसाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसनाचं पीठ, अर्धी वाटी बारीक चिरलेली मेथी. इथे एक मी वाटण तयार केलं आहे ज्याच्यामध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं, एक हिरवी मिरची, लसणीच्या चार पाच पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर असं एकत्र करून मिक्सरमधनं काढलं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, दोन तीन लसणीच्या पाकळ्या इथे ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये आणि थोडंसं आपण कोळ घालणार आहोत, म्हणजे चिंच मी भिजत टाकले इथे. पीठ भिजवण्यासाठी आपण पाणी वापरणार आहोत, फोडणीसाठी तेल, मीठ, मसाल्यांमध्ये हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड, मोहरी, जिरं आणि नेहमीप्रमाणे आपण फोडणीमध्ये पाणी घालण्यासाठी गरम पाणी वापरणार आहोत. सो ते सुद्धा आपल्याला लागणार आहे. सगळ्यात आधी आपण इथे बाउलमध्ये गोळ्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी बेसनाचं पीठ, त्याच्यामध्ये ते लसूण आपण ठेचून घेतलेले ते लसूण घालायचे आहेत, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, मीठ घालणार आहोत. सध्या मी आता इथे अर्धा चमचा मीठ घालतेय. तेल घालायचं आहे आणि जी मेथी आपण बारीक चिरून घेतली आहे ती मेथी पण घालणार आहोत. जनरली कुठलीही भाजी किंवा कुठलीही पालेभाजी या गोळ्यांमध्ये घातली जात नाही, पण असं होतं बऱ्याच वेळा की थोडीशी पालेभाजी उरली, थोडासा पालक उरतो, कधी मेथी उरलेली असते, अगदी लाल माठही उरलेला असतो. तर अशा वेळेला आपण या गोळ्याच्या आमटीसाठी हे जे गोळे बनव बनवणार आहोत त्याच्यामध्ये ही पालेभाजी ॲड करू शकतो. त्यांनी खूप छान चव येते आणि ती भाजीही खाल्ली जाते. आपण रिक्वायरमेंटप्रमाणे पाणी घालून घट्ट गोळा भिजवून घेऊया. छान घट्ट गोळा तयार झाला आहे. आता याचे आपण लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. शक्यतोपरी लहान आकाराचे गोळे करायचे आहेत, कारण की ते आपण जेव्हा आमटीत सोडणार आहोत तेव्हा ते फुलून वर येणार आहेत. त्याच्यामुळे लहान लहान आकाराचे गोळे करूयात, अगदी लहान.
असे सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. असे छान गोळे तयार आहेत आपले. आता आपण आमटीसाठीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. कढई तापत टाकूयात. कढई तापत टाकून त्याच्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे इतकं आपण तेल तापत टाकलेलं आहे. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि सगळ्यात आधी कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतणार आहोत कांदा. टोमॅटो ॲड करूया त्याच्यात. या आमटीमध्ये टोमॅटो ॲड करू शकतो. मी आता गोळ्यांमध्ये मेथी घातली आहे, त्याच्यामुळे त्या मेथीची चव थोडी दबावी, कमी व्हावी म्हणून मी इथे चिंचेचा कोळही वापरणार आहे आणि टोमॅटोसुद्धा वापरला आहे. आता मीठ घालूयात, अर्धा चमचा मीठ घालूयात. छान परतून घेतल्यावर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबरं कोथिंबीर घालून ते ह्याच्यामध्ये ॲड करूयात. छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मसाले घालूयात, हळद, तिखट, धनेपूड वगैरे. पाव चमचा हळद घालायचे, एक चमचा तिखट घालणार आहोत, कारण की जेव्हा आपण ह्याच्यामध्ये गोळे सोडू तेव्हा त्यातला तिखटपणा गोळ्यांमध्येही जाणार आहे. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. गरम मसाला हवा असेल किंवा कुठला वेगळा मसाला असेल आपल्याकडे तर तो सुद्धा आपण इथे ॲड करू शकतो. आणि ते आपण आता पुन्हा किंचित मीठ घालणार आहोत, कारण की वाटण करताना आपण त्यात मीठ घातलेलं नव्हतं, त्यासाठीच हे मीठ आहे. छान हे एकजीव करूयात आणि ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. आता आपल्याला कितपत पातळ आमटी हवी आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्या आधी पुन्हा आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. मी पुन्हा इथे अर्धा चमचा मीठ घालते आहे. आमटीला छान उकळी आली आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी चिंचेचा कोळ घालणार आहे. कोळ म्हणजे पाणी, पातळ पाणी आहे, त्याच्यामुळे साधारण तीन चार चमचे आपले नाश्त्याचे जे खायचे चमचे असतात तेवढं मी पाणी ह्याच्यामध्ये घातलं आहे. एक वेगळी चव येते याच्यामुळे आमटीला. आता आपण ह्याच्यामध्ये हे तयार गोळे जे आहेत ते सोडूयात. थोडासा गॅस कमी करूयात म्हणजे आपल्या हातावरती येणार नाही ते. एकदा ढवळून सगळे गोळे सुटसुटीत आहेत ना हे बघायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं त्याला शिजू द्यायचं. आता आपण बघूयात आपले गोळे शिजलेले आहेत का. छान तवंग आलेला आहे तेलाचा आणि गोळेही मस्त शिजून फुलून वर आलेले आहेत. आपण हवं तर त्याला मध्ये कट करून पण चेक करू शकतो. छान शिजलेले आहेत गोळे. जर पाणी ॲड करायची वेळ आलीच तर गरम पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं कढईचं आणि पदार्थ लवकर शिजतो. आता आपण ही डिश सर्व करूयात. छान वाफाळलेली गोळ्याची आमटी रेडी आहे आपली. आपली गोळ्याची आमटी तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. तुमचे जर काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट करून कळवा. माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की ते मोटिवेशन असेल माझ्यासाठी. मी जास्तीत जास्त रेसिपी घेऊन यायचा प्रयत्न करेन. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.